भाग 9. हे राधा, कुठेस तू? मी तुला खूप मिस करतो. केबिनमधून बाहेर पडताच प्रेम कॉरिडॉरमध्ये एका भिंतीला टेकून उभा होता. हातात त्याचं वॉलेट होतं, ज्यातला एक पुराणा फोटो, राधाचा 10 वर्षापूर्वीचा फोटो होता. तो बघतच तो बोलत होता. हे ड्यूड, तू इथे आहेस आणि मी अख्खं हॉस्पिटल पालथं घातलं. एक त्याच्याच वयाचा मुलगा डॉक्टर त्याच्याजवळ येत बोलतो. मी अजून कुठे जाणार? बस आत्ताच मोठ्या सरांची बोलणी खाल्ली आणि आलो शांत व्हायला इथे. तो हसून गडबडीत आपलं वॉलेट खिशात ठेवत बोलतो. ते त्या डॉक्टरच्या लक्षात येतं. तो आपल्या भुवया जुळून पाहत होता. अफो यार, तू परत त्या राधाच्या फोटोत अडकला ना? तो हात डोक्यावर मारत म्हणाला. परत अडकायला त्याने कधी सोडून घेतला होता अनुराग? तोच संदेश त्या दोघांजवळ येत हसत म्हणतो. यावर हसायचं होतं की रडायचं होतं? आता तोच डॉक्टर बोलतो. डॉक्टरने हे बोलताना आपले डोळे फिरवले होते. दोन्हीही नाही, कारण मी पीजे मारलाच नाही. तो आपली भली मोठी जीभ दाखवत प्रेमला डोळा मारतो. तुम्ही तिघांना कॉन्फरन्स हॉलमध्ये मीटिंगसाठी बोलवलं आहे मोठ्या सरांनी. त्यांची भांडणे सुरू होणारच होती की तोच एक नर्स त्या तिघांना बोलते. अरे हां, मीही हाच निरोप द्यायला तुम्हाला आलो होतो. संदेश आपल्या डोक्यावर टपली मारत म्हणतो. हो नर्स, don't वरी, मी येतो या दोघांना घेऊन. संदेश तिला फ्लाइंग किस करत बोलतो. तीही थोडीशी लाजत तिथून निघून जाते. सुधार संदेश, आता आपण एक सिनियर डॉक्टर आहोत. अनुराग डॉक्टर त्याला टपली मारत म्हणतो. सो what, आधी आपण माणूस आहोत आणि हेच तर वय आहे आपलं करायचं. म्हातारा झाल्यावर तू नाहीतर करणार आहेस का? संदेश हसत म्हणतो. माझे डॅड बोलतात. Not again यार संदेश. कानावर हात ठेवून अनुराग बोलतो. प्रेमी हसत ह्याचं काही होणार नाही असं मनात म्हणत नकारात्मक मान हलवतो व जायला लागतो. थोडं पुढं जाताच त्याला एक मुलगी धडकते. ओह सॉरी प्रेम, पण तू संदेशला पाहिला आहेस का? ती मुलगी प्रेमाने बोलते. तसं तो डोळ्यांनीच मागे आहे खुणावतो. तीही हसून त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते आणि मागे जाते त्याच्या यावर तो फक्त स्माईल करतो आणि तसंच कॉन्फरन्स मीटिंगकडे जायला लागतो. ओ भाय, ही चुंबक कुठून टपकली? संदेशचं समोर लक्ष जाताच तो अनुरागच्या मागे लपत बोलतो. कुणाला बोलत आहेस तू? पण अनुरागचं काही लक्ष नव्हतं, त्यामुळे त्याला ती मुलगी दिसली नव्हती. अरे तीच ती समोरून येत आहे. तो वाकडतोंड करत अजूनच लपतच बोलतो.
ओ ती. अनुरागचं मात्र लक्ष जाईपर्यंत ती मुलगी त्यांच्याजवळ आली होती. हे हाय स्नेहा, संदेशला शोधत आहेस काय तू? पण अनुराग लगेच बोलतो, हो रे, तुला दिसला का? प्रेम म्हणाला मागे आहे, पण मला काही दिसला नाही. ती परत एक नजर समोर टाकत बोलते. हां संदेश ना, तोही तोंडाने त्याला माहीत नाही असं दाखवून बोलतो, पण तिला इशाऱ्यानेच मागे आहे असं म्हणून खुणवतो आणि स्वतः तिथून बाजूला होतो. संदेश, तू काय करतोयस? पण ती मुलगी आपले डोळे मोठे करत त्यालाच विचारते, कारण तो एक पाय वर करून लपण्याचा प्रयत्न करत होता, जे खूपच ऑकवर्ड वाटत होतं. स्नेहा, तसाच तो अवघडून बोलतो आणि समोर उभ्या असलेल्या अनुरागला चिडून पाहायला लागतो. तो मात्र त्याला वाकुल्या दाखवत असतो. तुला नंतर पाहतो असं संदेश मनातल्या मनात पुटपुटतो. झालं तुझे माकडचाळे करून? नाही झालं असेल तर आत जायचं का आता आपण? ती मुलगी डॉक्टर स्नेहा असते, जी त्याला नीट उभा करून ओरडते आणि त्याचा हात आपल्या हातात पकडून त्याच्याबरोबर कॉन्फरन्स रूमकडे जायला लागते. न्यू इंटर्न सर्व आलेत का? एक एजड असलेली प्रीती नावाची नर्स बोलते. सर्व कॉन्फरन्स हॉलमध्ये जमा झाले होते. प्रेम, अनुराग, संदेश व स्नेहा डॉक्टर यांच्याबरोबर अजून इंटर्न डॉक्टर्स असतात. हो प्रीती नर्स. संदेश सगळ्यांकडे एक नजर टाकतो. नाही प्रीती नर्स, अजून एक जण नाही आहे आमच्यात. तो बोलतो तसं सर्वच कन्फ्यूज होत एकमेकांकडे पाहायला लागतात. येस, एक कमी आहे. टोटल 12 जण आहात तुम्ही. प्रीती नर्स आपल्या हातातील रायटिंग पॅडवरच्या फाईलमध्ये पाहत परत सर्व इंटर्नकडे पाहत बोलते. नो सिस्टर, आम्ही गेल्या महिनाभरापासून 11च इंटर्न आहोत. प्रेम त्यांची चूक लक्षात आणून दिल्याप्रमाणे आपला सोज्वळ आवाज बोलतो. हो डॉक्टर प्रेम, तुम्ही 11च होता, पण आज सकाळीपासून अजून एक ॲड झाली आहे, त्या त्याला समजावत सांगतात. Yes Preeti nurse, Radha, doctor Radha Patil, तो संदेश बोलतो आणि सर्वजण परत याला कसं माहीत म्हणून संशयाने पाहायला लागतात. येस डॉक्टर राधा, आणि हो डॉक्टर मनवाही दिसत नाही. प्रीती नर्स परत एकदा नजर टाकत बोलतात. मनवा इथे आहे नर्स. एक मुलगी वेस्टर्न ड्रेसमधले कानातलं लांब लचक घातलेली मुलगी तिथे बोलते. तिचं लक्ष नर्स प्रीतीकडे कमी आणि ह्या ग्रुपवरच जास्त असतं. ही नक्की हॉस्पिटलमध्ये येते की फॅशन शो करायला? स्नेहा हळूच संदेशच्या कानात पुटपुटते.
का जळते तू तिच्यावर? संदेश बारीक तोंड करत तिला म्हणतो. मी आणि त्या घमेंडी मुलीवर जळणार. तिला म्हणाव आधी तो सर्व मेकअप किलो किलो थापलाय ना तो काढ आणि ये मग समोर, बघू कोण सुंदर आहे. स्नेहा त्यांच्याकडेच येणाऱ्या मनवाला पाहून दात ओठ खात बोलते. हां, हे बरोबर बोललीस. खरंच हिने जर तो मेकअप धुतला ना आणि समोर आली ना, संदेशही तिच्याकडे पाहत बोलतो, तर ही राधासमोर एक मिनिटही टिकणार नाही. तो म्हणतो तसा इतका वेळ चेहरा हसरा असलेली स्नेहा त्याला गुस्स्यातच पाहायला लागते. परत राधा? हे काय प्रकरण आहे? कोण आहे राधा? थांब, तू भेटच मला मीटिंग संपल्यावर. स्नेहा त्याला मारणार तो संदेश या दोघांजवळ जाऊन उभा राहतो. अरे यार, ही चिपकली कशाला इकडे येत आहे कशाला इकडे आपल्याकडेच येत आहे? प्रेम वैतागत अनुरागला म्हणतो. चिपकली चुंबक. <laughs> अनुराग हसायला लागतो. काय नावं ठेवता यार तुम्ही आपल्या गर्लफ्रेंडची. ओय, ती मूर्ख चुंबक माझी गर्लफ्रेंड नाहीये, मागून आलेला संदेश अनुरागला मारत बारीक आवाजात म्हणतो. आणि ती चिपकली माझी गर्लफ्रेंड. You idiot, तुला वाटलंच कसं? ही मूर्ख मनवा शाळेत आल्या असल्यापासून माझ्या मागे लागली आहे. तिचा कसा पिच्छा सोडायचा ते कळत नाही आणि तू आहे की. दुसरीकडून प्रेम अनुरागला मारतो. तुला आणि माहीत आहे ना माझी एकच आणि एकच गर्लफ्रेंड आहे. तो बोलणार तोच. राधा, डॉक्टर राधा पाटील. तोच एक आवाज येतो आणि हे तिघेही आश्चर्यचकित होऊन आवाजाच्या दिशेने पाहायला लागतात, कारण प्रेमही तेच नाव घेणार होता. नमस्ते सिस्टर, ते मी new intern Radha, doctor Radha Patil. तोच कॉन्फरन्स हॉलमध्ये घाईघाईत आलेली राधा नर्स प्रीतीजवळ येऊन बोलते. तिला पळत आल्याने खूप धाप लागली होती. ओ गर्ल, सावकाश बेटा, ये इथे बस. प्रीती नर्स खूप प्रेमाने तिला जवळ घेतात आणि एक खुर्ची ओढून बसायला सांगतात. तशी तीही बसते. संदेश लगेच टेबलावरची एक छोटी पाण्याची बॉटल घेऊन जातो. Hey hi Radha, I mean doctor Radha, take this. तो बॉटल समोर करत म्हणतो. ओ डॉक्टर संदेश. तीही हसून त्याच्या हातातील बॉटल घेऊन ती डायरेक्ट तोंडाला लावून बाटली संपवते. खूप खूप thanks म्हणत ती रिकामी बॉटल परत त्याच्या हातात देते. तुला नाही वाटत हा संदेश तिच्याबरोबर उगाच फ्लर्ट करत आहे? अनुराग हळूच प्रेमच्या कानात म्हणतो.
प्रेम, अनुराग त्या दोघांना हसून गप्पा मारताना पाहत असतात. त्यामुळे आश्चर्य वाटत होतं त्या दोघांना, कारण ती दोघं असं गप्पा मारत होते की जणू इथे आसपास कुणीही नसावं. तर दुसरीकडे स्नेहा त्या दोघांना रागाने पाहत असते. डॉक्टर स्नेहाचं मी समजू शकतो रागराग करणं, पण ही मनवा का न्यू डॉक्टरला पाहत आहे रागाने? अनुराग प्रेमला म्हणतो. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. Thank you.